सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मल्टीव्हिटॅमिन घेताय? मग ही बातमी नक्की पहा. भारतामध्ये विशेषतः कोविडनंतर अनेक जण जणू अर्धे डॉक्टर झाल्यात जमाय. बाजारात देखील मल्टीव्हिटॅमिनच्या भरपूर जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. जिममध्ये, ऑफिसमध्ये, नातेवाईकात कुणीतरी एखादा असा सल्लागार असतोच की जो सांगतो हे मल्टीव्हिटॅमिन एकदम भारी आहे, एकदम रिफ्रेश करून टाकेल. पण डॉक्टरांना न विचारता तुम्ही मल्टीव्हिटॅमिन जर घेत असाल तर सावध व्हा. भारतामध्ये साधारणतः व्हिटॅमिन डीची आरोग्यदायी व्यक्तीला देखील कमतरता भासू किंवा असू शकते. मात्र इतर मल्टीव्हिटॅमिन घेताना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही व्हिटॅमिन्स घेतली आणि त्यांना न विचारता किंवा विहित कालावधीत ती बंद केली नाही तरी त्याचा तुमच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतो. अशक्तपणा, चिडचिडेपणा, भूक न लागणे अशा पद्धतीच्या काही तक्रारी तुम्हाला उद्भवू शकतात. डॉक्टरांना न विचारता बाजारातल्या जाहिरातींना भुलून किंवा कुठल्या तरी सल्लागाराच्या सल्ल्यानुसार तुम्ही गरज नसताना जर मल्टीव्हिटॅमिन घेत असाल तर वेळीच सावध राहा. मल्टीव्हिटॅमिनचा 2 ते 3 आठवड्यांचा कोर्स अल्प कालावधीसाठी डॉक्टर देत असतात, पण अनेक जण तो त्यानंतरही सुरू ठेवतात. एकूणच काय तर मल्टीव्हिटॅमिन बाजारात भरपूर आहेत, त्यांच्या जाहिरातींचा मारा देखील आहे आणि तुम्हालाही फिट राहण्याची जर आवड आहे तर स्वतःच स्वतःचे डॉक्टर होऊ नका. मल्टीव्हिटॅमिन तुम्ही फिट राहण्यासाठी घेत असाल पण ते तुमच्या आरोग्याला घातकही ठरू शकतं. त्यामुळं डॉक्टरांना विचारल्याशिवाय मल्टीव्हिटॅमिनचा वापर करणं आता थांबवा. Jagar Jansthan bureau report.